Hi friends, welcome to my mini blog channel. तर सध्या आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत पहा, आणि उन्हाळ्याची सुट्टी आणि मामाचं गाव असं मुलांसाठी होऊ शकत नाही. तर आम्ही आलेलो आहेत मामाच्या गावाला आणि या ठिकाणी मुलं सुट्टीचा खूप पुरेपूर फायदा करून घ्यायला लागले. तर क्रिकेट खेळतायत पहा इथे. आणि ह्यावेळेस उन्हाळा असं जास्त जाणवलाच नाही, मेमध्येच पाऊस सुरू झालेला आहे पहा लवकरच. आणि आता सध्याही पावसाचं वातावरण आहे, पावसाळाच झाला आता सुरू. तर आभाळ आलेलं आहे पहा, ऊन नाही आहे, खूप असं मस्त निसर्ग झालेला आहे हिरवागार. तर छान असं मुलं इथे एन्जॉय करत आहेत पहा, कारण एरवी घर, शाळा आणि अभ्यास या व्यतिरिक्त त्यांना असा वेळ भेटत नाही खेळायला. तर हेच ते दिवस असतात मजा मस्ती करण्याचे. ते मस्त इथे खेळायला लागलेत पहा, सुट्टीचा एन्जॉय करतायत. आणि मी म्हटलं, माझ्या आईने सांगितलं की मला इथे भाजीपाला लावायचा आहे, तर मी म्हटलं मी लावते दे. तर माझ्याकडे तिने दिलेले आहेत पा बिया भाज्यांच्या, शेपू, कोथिंबीर वगैरे अशा. तर मी ते लावून घेते मग. तर मी लावायला लागले पा इथे. तर मीच हे शूट केलं आणि मीच लावलं, त्याच्यामुळे माझ्याकडून थोडासा शूट करताना कॅमेरा हलला गेलेला आहे पहा, त्याच्यामुळे ते शूट असं झालेलं आहे, व्यवस्थित नाही आलं. मी नंतर पाहिलं ते, तर त्याबद्दल सॉरी आणि समजून घ्या, ते असं आलेला व्हिडिओ. तर मी ते भाजी लावल्या मग त्या कोथिंबीर, शेपू, नंतर कोथ गा आपलं गावरान गवार असा हा भाजीपाला लावलेला आहे मी, कारण माझी आई सर्व काही गावरानच लावते गावाकडे भाज्या. शहरात अशा भाज्या भेटत नाहीत पहा पैसे देऊनही. आणि गावाकडे कसं फ्रेश राहतं हे. माझी आई मळ्यात राहत असल्यामुळे तिला लागेल तेव्हा ती फ्रेश असं भाजीपाला घेते पटकन तोडून लगेच, जवळ असल्यामुळे भाजी करण्यासाठी. शहरात असं पैसे देऊन भेटत नाही असा भाजी भाज्या. तर इथे मी लावून झालेल्या आहेत माझ्या. तर शेजारी मग मी पपईचं झाड होतं, गावरान पपईचं, त्याच्या मी दोन पपया काढलेल्या आहेत पा, पिकायला लागलेल्या आहेत त्या, खूप गोड लागते पपई. तर तुम्हाला कसा वाटला माझा व्हिडिओ हा नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप thank you. Bye.